च्या माध्यमातून गाव कशा पद्धतीनं स्वच्छ झालेलं आहे आणि स्वच्छता सुरू आहे.
नमस्ते. खरं तर माझी वसुंधरा अभियान जे सुरू झालेलं आहे त्याच्याही अगोदर म्हणजे दोन हजार बावीसपासून आम्ही या ठिकाणी या वाळेखिंडी नगरीमध्ये अपूर्वा फाउंडेशनच्या माध्यमातून वृक्षारोपण, त्याचबरोबर स्वच्छता अभियान, दत्त मंदिर असेल, सिद्धनाथ मंदिर असेल, त्याचबरोबर गावातील रस्ते असतील, या सर्व ठिकाणचं स्वच्छता असेल आणि वृक्ष लागवड असेल याची आम्ही सुरुवात केलेली होती. आणि या वृक्ष लागवडीचा स्वच्छतेचा फायदा या माझी वसुंधरा अभियानासाठी झालेला आहे हे या ठिकाणी मला सर्वप्रथम नमूद केलं पाहिजे. त्याचबरोबर आम्ही जी सुरुवात केली ते स्मशानभूमीच्या स्वच्छतेपासून सुरुवात केलेली आहे. आज जर आपण पाहिलं, तुम्ही मगाशी जो प्रश्न विचारला, तुमचे स्मशानभूमी इतकी तुम्ही सजवलेली आहे, इतकी सुंदर कशी काय झालेली आहे, तर मानवी जीवनातील दोन शाश्वत या ठिकाणी संस्कार आहेत, एक जन्म आणि दुसरा मृत्यू. जन्म ज्यावेळी आपण जन्माला येतो त्यावेळी तिथं सगळे स्वच्छता असते आणि पुढे या ठिकाणी आशादायी चित्र असतं. परंतु मृत्यूच्या बाबतीमध्ये जर आपण पाहिलं तर मृत्यू देखील जन्मा इतकाच आवश्यक संस्कार आहे आणि तो देखील अतिशय चांगल्या ठिकाणी झाला पाहिजे. कुठेही जर या ठिकाणी संस्कार केले तर ते मनाला पटत नाही. इतर ठिकाणी जर आपण पाहिलं, इतर गावामध्ये किंवा आणखी हे जेव्हा आपण पाहतो तर तिथं स्वच्छता नसते. जिथं ते संस्कार केले जातात तिथं अस्वच्छता असते. म्हणजे सर्वच ठिकाणी असते असं नाही, पण काही ठिकाणी काही ठिकाणी आपण पाहतो कुठेही अंत्यसंस्कार केले जातात.
उभा राहायला जागा नसते.
परंतु आमच्या गावामध्ये जर पाहिलं तर अंत्यसंस्कार हे अतिशय स्वच्छ ठिकाणी, अतिशय चांगल्या ठिकाणी आणि या ठिकाणी जर स्मशानामध्ये आपण पाहिलं तर लोकांना बसायला बाकडी देखील टाकलेले आहेत. म्हणजे लोक या ठिकाणी आनंदाने येतात. म्हणजे अंत्यसंस्कार हा जरी आपण नकोसा असलेला विधी जरी म्हटलं तरी देखील लोक या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहतात. आणि प्रख्या अत्रे यांनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे, मृत्यूचे चुंबन घेणारा महाकवी. म्हणजे एक ना एक दिवस आपल्याला या ठिकाणी मृत्यूचं चुंबन घ्यावं लागतं आणि या ठिकाणी स्वच्छता असणं, या ठिकाणी माणसाला प्रसन्न वाटणं हे स्वाभाविक आहे. आणि त्या दृष्टिकोनातून वाळेखिंडी या गावामध्ये अ, माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत आम्ही चांगल्या प्रकारे कार्य करत आहोत आणि त्याला गावातील लोकांचा कुठलीही चळवळ जर यशस्वी व्हायची असेल तर त्या ठिकाणी लोकसहभागाची आवश्यकता आहे. एकटा दुकटा कोणीही या बाबतीत काही करू शकत नाही आणि म्हणून लोकसहभाग या ठिकाणी महत्त्वाचा आहे. आणि माझी वसुंधरा असेल किंवा अ, या ठिकाणी अ, वृक्ष लागवड असेल किंवा अपूर्वा फाउंडेशनच्या माध्यमातून केलं जाणारं कार्य असेल, या सगळ्या बाबतीत लोकांचं अतिशय सहकार्य आहे आणि या लोकांच्या सहकार्याच्या आधारा या बळावरच वाळेखिंडी गाव हे माझी वसुंधरा.